नमस्कार मित्रांनो, आता व्हिडिओ काढून नाही राहिलो म्हणजे कारण असे आहे का सध्या कामाची पोझिशन नाही, काम नाही आहे म्हणून व्हिडिओ काढता नाही येऊ राहिले. म्हणजे कोणतेही व्हिडिओ काढून टाकायचे हे मला योग्य वाटत नाही, म्हणून व्हिडिओ काय मी आता लई दिवसाचे काढेलच नाही. आणि बाकीचे काम असे होते का ते व्हिडिओसुद्धा काढता येत नव्हतं, असं थोडेसे राहायचे, म्हणून मी ते सध्या व्हिडिओ काय काढलेच नाही. आणि जर काम चालू झाले का काम आता सध्या काम नाही आहेत, काम नाही भेटू राहिले, काम नाही मिळू राहिले म्हणून किंवा असे पोझिशन असल्यामुळं किंवा मला काम राहते, शक्यतो आता कामच नाही आहेत. पण जसे जसे कामं चालू झाले का तसे रेग्युलर व्हिडिओ पहिल्यासारखे चालू होऊन जातील, म्हणून काही दिवस थांबलो. आता दोन तीन महिन्यामध्ये गेले आणि त्यामध्ये कसे आहे थोडे लग्न काही इकडं घरचे कामं स्वतःच मला पाहायला लागते, त्याच्यामुळं कसं घरचे कामं आणि बाहेरचे कामं सगळेच बघावं लागते, म्हणून व्हिडिओ काय काढता आले नाही. म्हणून काही गोष्टी ॲडजस्ट करून घ्या, समजून घ्या. आणि जसे जसे कामं चालू झाले तसे मी रेग्युलर व्हिडिओ टाकत राहील. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडलं तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, कारण काही आपण काही कामाशिवाय आपल्याला दुसरं काही जमत नाही. आणि सी फक्त काम आणि व्हिडिओसुद्धा एडिट करायला व्यवस्थित आपल्याला काही जमू नाही राहिलं, पण जसं आलं तसं मी एडिट करून टाकतो. आवडलं तर लाईक, कमेंट आणि शेअर सदस्य घ्यायला विसरू नका, कारण काही कामं चालू झाले का परत व्हिडिओ चालूच राहील. ओके.